नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उपवासाचे चटपटीत बटाटे वडे. हे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट होतात. तर यासाठी लागणारे साहित्य आहे चार ते पाच उकडलेले बटाटे, एक वाटी राजगिऱ्याचे पीठ, चवीपुरते मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आपण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर उकडलेले बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. हे तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आपल्याला. मॅश करून घेतल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, वरतून चवीपुरते मीठ टाकायचे. आता हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. एकजीव झाल्यानंतर आपण थोडे यातील पीठ घेऊन मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपल्याला पिठाचे सर्व पिठाचे गोळे करून घ्यायचे आहे. हे गोळे आपल्याला व्यवस्थित दाबायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचे आहे. याच आकारात आपण सर्व गोळे तयार करून घेऊयात. आपले सर्व गोळे आपण तयार करून घेतले आहे. आता आपण एका बाउलमध्ये राजगिऱ्याचे पीठ टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. त्यानंतर हिरवी मिरची पेस्ट देखील टाकायची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला हे आता मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त पातळ करायचे नाही, आपल्याला हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचे आहे. आता मी गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. आता आपण तयार केलेला एक गोळा घेऊन ते राजगिऱ्याच्या पिठामध्ये आपल्याला छान बुडून त्याला पीठ लावून घ्यायचे आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हळूच तो तेलामध्ये सोडायचा आहे आणि फ्राय करताना वरतून देखील आपल्याला थोडे थोडे तेल टाकायचे आहे, तो वरतून देखील छान होईल. या वड्यांना छान ब्राऊन कलर येतो. आपल्याला साईडचे पीठ कट करून घ्यायचे आहे. वडे आपले छान गोल दिसत आहेत. हे सर्व वडे आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहे. गॅसचा स्पीड आपल्याला स्लोच ठेवायचा आहे.
बघा कलर किती छान आलाय, खूप छान ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वडे राजगिऱ्याच्या पिठामध्ये बुडवून आपण तळून घेणार आहोत. तुम्ही एका वेळी दोन, तीन, चार जेवढ्या तुमच्या भांड्यामध्ये बसतील, कढईमध्ये बसतील तेवढे वडे देखील टाकू शकता. हे एकमेकांना चिटकत नाही. टाकल्यानंतर लगेच आपल्याला चराट्याच्या किंवा झा झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे. थोडे थोडे तेल टाकून काढायचे आहे. वरतून देखील आपण तेल टाकत राहायचे. हे वडे तळायला एकदम सोपे आहे, बिलकुल हे चिटकत नाही. याला वेळ देखील जास्त लागत नाही. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे मध्यम गॅसवरती आपल्याला करून घ्यायचे आहे. बघा आपले आता सर्व वडे तयार होत आहे. तुम्ही याचे प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. इथे पाच बटाट्यामध्ये माझे साधारणतः दहा आठ ते दहा वडे झालेले आहेत. बघा, एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. त्यासोबत हिरवी मिरची मी तळून घेतली. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.